नमस्कार. Shabdartna Bhashan Academy च्या माध्यमातून आपण भाषण कौशल्य कार्यशाळा या महाराष्ट्रभर घेत असतो. आजचा आपला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे भाषण कौशल्य करत असताना, भाषण सादर करत असताना शब्दसाठा कसा वाढवावा. मित्रांनो, कोणतंही भाषण असेल, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अन्य कोणत्या प्रकारचे भाषण असतील, त्या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट असते म्हणजे त्या विषयामध्ये असणारे शब्द. जेव्हा आपले शब्दसाठा वाढेल, जेव्हा आपले त्या विषयासंदर्भातले अनेक हजारो शब्द आपल्याला माहीत असतील, तेव्हा आपण अगदी परखडपणे, व्यवस्थित आणि मुद्देसूद चांगल्या पद्धतीने त्या विषयाला न्याय देऊ शकतो. यासाठी आपल्याला शब्दसाठा वाढवणं अत्यंत महत्वाचं आहे. शब्दसाठा कशा पद्धतीने वाढवायचा, शब्दसाठा कसा वाढवेल, शब्दसाठामध्ये आपल्याला जास्तीत जास्त शब्द कोणत्या पुस्तकामधून मिळतील, कोणते शब्द आणि कोणते पुस्तकं आपण वाचल्यानंतर ते आपल्या भाषणामध्ये अगदी समर्पकरित्या आपल्याला योग्य ठिकाणी कामी येतील. तर मित्रांनो, हे बघा, शब्द ग्रहण करण्यासाठी अनेक प्रकार आहेत. ऐकण्याला, वाचण्याला, बोलण्याला जे आपण आहे या सगळ्या गोष्टी करतो, त्यामधून आपल्याला शब्द, एक एक शब्द वेचावा लागेल. भाषण करण्यासाठी अनेक शब्दांची गरज असते आणि हे शब्द कुठून येतात तर पुस्तकातून, पेपरमधून, ऐकण्यातून, वाचण्यातून, बघण्यातून, या सगळ्या प्रक्रियेमधून आपल्याला हे शब्द मिळतात. तुम्हाला पण एखादी कथा, कादंबरी जर वाचायला आवडत असेल तर तुम्ही छावा, मृत्युंजय, पानिपत अशा कादंबऱ्या वाचून त्याच्यामधून शेकडो हजारो शब्द तुम्ही एकाग्र करू शकता, संग्रहित करू शकता, ग्रहण करू शकता किंवा ते पाठ करू शकता. राजकीय शब्द हे लोकांना ऊर्जा देत असतात, सामाजिक शब्द हे लोकांना प्रेरणा देत असतात, उद्योजक शब्द हे लोकांचा आत्मविश्वास वाढवत असतात. म्हणजे अशा त्या त्या क्षेत्रामधले शब्द जर आपण योग्य व्यासपीठावरती व्यवस्थित मांडल्या गेली तर आपल्याला नक्कीच आपलं भाषण उच्च स्तरावरती घेऊन जाता येतं आणि लोक खऱ्या अर्थानं आपलं भाषण डोक्यावरती घेतात. मित्रांनो, शब्द अत्यंत महत्वाचे असतात. आपण बोलताना अगदी सहजरित्या म्हणतो, तुम्ही शब्द जपून वापरा, तुम्ही शब्द व्यवस्थित वापरा. मित्रांनो, वाईटामध्ये पण चांगल्यामध्ये पण शब्द महत्वाचे असतात. शब्दाची भूमिका अत्यंत महत्वाची असते. कोणती पण परिस्थिती असो, त्यामध्ये शब्द अत्यंत महत्वाची भूमिका बजावतात. आणि म्हणून तुम्हाला पण चांगल्या पद्धतीने जर भाषण करायचं असेल तर शब्दसाठा चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी तुम्हाला वाचन करावं लागेल. तुम्ही विविध प्रकारचे पेपर वाचा, तुम्ही मासिकं वाचा, त्यानंतर तुम्ही पुस्तकं वाचा किंवा आता युट्यूब असेल, स्टोरीटेल ऍप असतील, याच्यावरती तुम्ही पुस्तकं ऐका किंवा अनेक वक्त्यांची भाषणं ऐका. त्या माध्यमातून तुमचा शब्दसाठा चांगला वाढल्याशिवाय राहणार नाहीये. कसं एखाद्या व्यक्तीला जर आपल्याला उपमा द्यायची असेल, एखाद्या व्यक्ती जर उंची जर आपल्याला शब्दाच्या माध्यमातून वाढवायची असेल तर शब्द अत्यंत महत्वाचे असतात आणि या शब्दाच्या माध्यमातूनच तुमचं व्यक्तिमत्व, तुमचा वक्तृत्वाचा प्रभाव हा सर्वसामान्य माणसाच्या मनावरती छाप पाडणारा निर्माण होत असतो. आणि म्हणून तुम्हाला जर चांगला वक्ता व्हायचं असेल तर नक्कीच निश्चित तुम्ही शब्दावरती फोकस द्या, शब्द ग्रहण करा, शब्द संग्रहित करा. शब्दाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं भाषण प्रभावीरित्या करू शकता, हा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Shabdartna Bhashan Academy चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा.